दमदाटी करतोय तुला कोण आहे सांग ना, का दमदाटी करताय?
कोणाला त्याला नाही दमदाटी केली आम्ही.
मग
आम्ही त्यांना विचारू राहिलो नाव कोणाचे पोरं, आम्ही दमदाटी द्यायचं काय दमदाटी कोणीच करत नाही दादा आम्हाला.
दमदाटी करायचं नाही. आरोपी आर आर कोणता कोण आहे म्हणजे रात्री मारहाण नाही झालं नाही.
ते कोणता गुन्हा आहे? मग लहान लहान लेकरं. रात्री मी 12 वाजता तिथे गेले, मग यांनी 12 वाजता यायचं ना, मी मला माहीत झालं पोरांची भांडणं झाली.
12 वाजता कुठे? मी पोलीस स्टेशन मध्ये होतो मी 12 वाजता.
अरे मग मला सांगायचं ना, मी 24 तास दादा साहेबांना गायकवाड दादाला विचारतो, गाडीतून उतरून मला दम देत होता.
साहेबांना विचारा ना. सगळं 2 मिनिटं, 2 मिनिटं दादा साहेबांना नाही दम दिला तुम्ही, मला दिला उलटा.
मी दिला नाही.
हा, आणि तू आता फिर्याद दिली, सरळ घरी निघायचं. ते करतो मी सगळं करतो पोरं.
गेल्या काही महिन्यांपूर्वी शिर्डीत भल्या पहाटे धक्कादायकरित्या संस्थान कर्मचाऱ्याची ड्युटीवरून घरी जात असताना झालेली निर्घृण हत्या व त्यानंतर पोलीस प्रशासनानं उचललेली कठोर पावले यामुळे शिर्डीतील गुंड प्रवृत्तीचे तरुण अनेक दिवस भूमिगत झाले होते. मात्र आता पुन्हा हळूहळू कोयता हल्ला, चाकू हल्ला यांसारख्या घटना घडू लागल्यानं पोलीस प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे. पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी पदभार घेतल्यापासून सोनसाखळी चोरीचं प्रमाण बरंच नगण्य झालं असलं तरी मात्र गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यानं एकटे जात असताना पैसे लुबाडण्याच्या हेतूनं मारहाण करण्याचे प्रकार घडत आहेत. असाच एक प्रकार साईबाबा संस्थान कर्मचारी असलेल्या लक्ष्मण साहेबराव झाडे, राहणार श्रीरामनगर, हा 31 वर्षीय तरुण रस्त्यानं जात असताना चौधरी वस्ती श्रीरामनगर येथे अनिकेत संतोष पोटे, योगेश गाडे, रोहित चाबुकस्वार तिघे राहणार श्रीरामनगर शिर्डी आणि सतीश अनारसे राहणार गणेशवाडी शिर्डी या चौघांनी 25/6/2025 रोजी रात्री 9च्या सुमारास लक्ष्मण झाडे यास रस्त्यास अडवून दारू पिण्यासाठी पैसे मागितले असता लक्ष्मण झाडे यांनी नकार दिला. तेव्हा आरोपींनी फिर्यादीचे खिसे चेक करत पैसे काढण्याचा प्रयत्न केला व लक्ष्मण झाडे यांनी विरोध केला असता अनिकेत पोटे याने कमरेला असलेला चाकू काढून फिर्यादीच्या हातावर वार करत जखमी केलं. तर सोबत असलेल्या योगेश गाडे याने हातातील रॉडने पाठीत मारली. तसेच रोहित चाबुकस्वार आणि सतीश अनारसे यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व त्यानंतर लक्ष्मण झाडे यांच्या पॅन्टच्या खिशातील 2000 रुपये काढून घेत पोलीस स्टेशनला तक्रार केली. तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याची फिर्याद लक्ष्मण झाडे यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला दिली असून शिर्डी पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 689/2025 भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 119(1), 351(2), 118(1), 115(2), 3, 5 प्रमाणे सदर आरोपितांविरोधात गुन्हा दाखल केला असून विशेष म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला फिर्यादी लक्ष्मण झाडे यांनी चक्क पोलीस स्टेशनच्या आवारात आरोपींच्या घरातील महिला धमकी देत असल्याबाबत पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या कानावर घातले असता रणजित गलांडे यांनी देखील तात्काळ दखल घेत पोलीस स्टेशनच्या बाहेर येत सिंघम स्टाईल पोलिसी खाक्या दाखवत अजिबात दमदाटी खपवून घेतली जाणार नसल्याचं सांगत फिर्यादीला दिलासा दिलाय.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.